दरम्यान आपलं हे सगळं कृत्य मोबाईलमध्ये कैद होतंय हे समजल्यानंतर रणजित पाटील यांचे वडील विठ्ठल पाटील यांनी कसा काढता पाय घेतलाय पाहुयात.
आम्ही एकतीस दिवस हे हे होतं.
ते
तुम्ही म्हणजे काही हे नाही, तुम्ही आमच्या कर्मचाऱ्याला इथे येऊन मारून राहिले, हा अधिकार कुणी दिला तुम्हाला? कुणी दिला?
मी मारलं नाही, नाही
मारलं तुम्ही, शूट आहे, शूट आहे, प्रत्यक्ष शूट आहे, मारलं.
मारलं नाही, मारलं मला मारलं नाही. तू हे असं केलं, असं नाही केलं, असंच केलं, असं केलं.
हा, असं नाही केलं तुम्ही, गाला गालावर मारली आजोबा.
घालातलाय फरक आजोबा.
तुमच्या वयाचा विचार करून आम्हाला ह्या सर्व गोष्टी सण, तुम्ही एक नाही लाख दहा मारले ना तरी आम्ही तुमचा प्रतिकार करणार नाही, कारण तुमच्याकडे सत्ता आहे, तुमच्याकडे सर्व आहे, तुम्ही काही करू शकता. काही नाही.
काही नाही.
तुम्हाला अधिकार कोणी दिला इथं?
अबे तुम्ही तुमच्या यानं
तुम्हाला अधिकार कोणी दिला इथं ऑफिसमध्ये यायचं, येऊन आमच्या कर्मचाऱ्याला मारण्याचा?
तुम्हाला मारलंच नाही, नाही मारलं नाही,
मारलं तुम्ही, तुम्हाला अधिकार कोणी दिला इथं येऊन? तुम्ही म्हणजे सत्ता आहे म्हणून सर्व काही करू करू शकता का?
मार मार
आमच्या ऑफिसमध्ये येऊन तुम्ही आमचे साहेब आहे का? काय कलेक्टर आहे का?
मारलं नाही.
कोणी मंत्री आहे तुम्ही?
चला हे हे
ऑफिसमध्ये येऊन कर्मचाऱ्याला तुम्ही मारून राहिले, हे तर खूपच झालं.
हे त्याला बंद बंद करायला नाही, बंद ऑफिसमध्ये येणार.
बंद नाही करत, माझा परिसर संपेपर्यंत मी बंद करणार नाही. लोकांना हे तुमचे कर्तृत्व समजले पाहिजे. हा हा ठीक आहे.
आणि त्याच्यात लिहून घ्या ऑर्डरच्या विरुद्ध.